आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि सामाजिकदृष्ट्या संवेदनशील मुद्द्यावर चर्चा करणार आहोत, जो महाराष्ट्रातील लाखो लोकांच्या आयुष्यावर परिणाम करू शकतो. इतर मागास वर्ग म्हणजेच OBC यादीत 29 नव्या जातींचा समावेश करण्याच्या हालचालींना आता गती मिळाली आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाने या संदर्भात आपल्या शिफारशी केंद्र सरकारकडे सादर केल्या असून आता अंतिम निर्णय केंद्र सरकारच्या हातात आहे. हा निर्णय केवळ सामाजिकच नाही तर राजकीय दृष्टिकोनातूनही खूप मोठा आहे. चला तर मग जाणून घेऊया या विषयाचा सविस्तर तपशील, यामागील कारणं आणि याचा समाजावर होणारा परिणाम आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. महाराष्ट्रातील सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास समुदायांना शिक्षण आणि नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी OBC यादीत नव्या जातींचा समावेश करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून जोर धरत आहे. आता राज्य मागासवर्ग आयोगाने 29 नव्या जातींचा समावेश केंद्रीय OBC यादीत करण्यासाठी शिफारस केली आहे. या शिफारशीवर केंद्र सरकार विचार करत आहे आणि लवकरच याबाबत अंतिम निर्णयाची अपेक्षा आहे. या निर्णयामुळे लाखो लोकांना सरकारी योजनांचा, आरक्षणाचा आणि सामाजिक समावेशकतेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. राज्य मागासवर्ग आयोगाने या 29 जातींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक मागासलेपणाचा सखोल अभ्यास केला. या प्रक्रियेत स्थानिक समुदायांची चर्चा, सर्वेक्षण, ऐतिहासिक माहिती आणि सामाजिक परिस्थितीचा विचार करण्यात आला. आयोगाने या जातींच्या मागासलेपणाचे निकष तपासले, ज्यामध्ये शिक्षणाचा अभाव, आर्थिक मर्यादा आणि सामाजिक भेदभाव यांचा समावेश आहे. या अभ्यासानंतर आयोगाने आपला अहवाल तयार केला आणि तो राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाकडे म्हणजेच NCBC ला पाठवला. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने 2024 मध्ये या संदर्भात 2 बैठका घेतल्या, ज्यामध्ये या शिफारशींवर सविस्तर चर्चा झाली. आता हा प्रस्ताव केंद्रीय सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालयाकडे पाठवण्यात आला आहे आणि संसदेच्या मंजुरीनंतरच याबाबत अंतिम निर्णय होईल. जरी या जातींची अधिकृत यादी जाहीर झालेली नसली तरी सूत्रांनुसार यामध्ये लोधी, लिंगायत, भोयर पवार, झंडसे, बडगुजर, सूर्यवंशी गुजर, लेवे गुजर, रेवे गुजर आणि पोवार भोयर यांसारख्या जातींचा समावेश आहे. या जाती प्रामुख्याने महाराष्ट्रातील ग्रामीण आणि निम शहरी भागात राहतात. या समुदायांची एकूण लोकसंख्या सुमारे 10 ते 12 लाखांच्या आसपास असल्याचा अंदाज आहे. या जातींना OBC यादीत समाविष्ट करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून होत होती आणि आता आयोगाने त्यांच्या मागासलेपणाचे पुरावे गोळा करून शिफारस केली आहे. या शिफारशीमागे अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय कारणं आहेत. सर्वप्रथम सामाजिक समावेशकता. या जातींना शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये 27% OBC आरक्षणाचा लाभ मिळेल. यामुळे त्यांचं जीवनमान सुधारण्यास आणि मुख्य प्रवाहात येण्यास मदत होईल. मग आर्थिक सशक्तीकरण. या समुदायांपैकी बरेचसे ग्रामीण भागात शेती आणि छोटे व्यवसाय करतात. त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी सरकारी योजनांचा लाभ मिळणं गरजेचं आहे.
मग राजकीय दृष्टिकोन. आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या जातींचा समावेश सत्ताधारी पक्षाला त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाने या शिफारशी स्वीकारल्यानंतर त्या केंद्रीय मंत्रालयाकडे पाठवल्या आहेत. केंद्र सरकार आता या शिफारशींचा अभ्यास करेल आणि संसदेत यावर चर्चा होईल. यापूर्वी 2023 मध्ये बिहार, झारखंड आणि हिमाचल प्रदेशातील काही समुदायांना केंद्रीय OBC यादीत समाविष्ट करण्यात आलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रातील या 29 जातींचा समावेशही शक्य आहे. पण यासाठी राजकीय एकमत आणि संसदेची मंजुरी आवश्यक आहे. या निर्णयाचा सामाजिक आणि राजकीय परिणाम खूप मोठा असेल. जसं की सर्वप्रथम लाभ. या नव्या जातींना शिक्षणात सवलती, सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणि इतर योजनांचा लाभ मिळेल. यामुळे त्यांचं सामाजिक आणि आर्थिक स्तर उंचावेल. मग आव्हानं. सध्याच्या OBC समुदायांमध्ये याबाबत असंतोष निर्माण होऊ शकतो, कारण आरक्षणाचा कोटा आणि संसाधनांवर ताण वाढण्याची शक्यता आहे. मग मराठा आरक्षणाशी संबंध. मराठा समाजाच्या OBC कोट्यातून आरक्षण मिळवण्याच्या मागणीवर याचा परिणाम होऊ शकतो. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी यापूर्वीच या मुद्द्यावर आक्रमक भूमिका घेतली आहे. नव्या जातींचा समावेश मराठा आरक्षणाच्या मागणीला आव्हान देऊ शकतो. या शिफारशींसोबतच राज्य सरकारने OBC कोट्यातील नॉन क्रिमिलेयर मर्यादित वाढ करण्याचा प्रस्तावही पाठवला आहे. सध्या ही मर्यादा वार्षिक 8 लाख रुपये आहे, जी 15 लाखांपर्यंत वाढल्याची शिफारस आहे. यामुळे अधिक कुटुंबांना आरक्षणाचा लाभ मिळेल. विशेषतः उच्च मध्यमवर्गीय कुटुंबांना. हा प्रस्तावही सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा आहे. या प्रक्रियेला काही आव्हानेही आहेत, जसं की सर्वप्रथम राजकीय एकमत. संसदेत या शिफारशींना मंजुरी मिळणं आवश्यक आहे आणि यासाठी सर्व पक्षांचं एकमत गरजेचं आहे. मग सध्याच्या OBC समुदायांचा विरोध. सध्याच्या OBC समुदायांना असं वाटू शकतं की नव्या जातींच्या समावेशामुळे त्यांच्या संधी कमी होतील. मग मराठा आरक्षणाचा तिढा. मराठा समाजाच्या मागण्यांमुळे आधीच राज्यात तणाव आहे. नव्या जातींचा समावेश हा तणाव वाढवू शकतो. मग प्रशासकीय अडचणी. नव्या जातींचा समावेश केल्यास प्रशासकीय स्तरावर आरक्षणाची अंमलबजावणी आणि संसाधनांचं वाटप यात अडचणी येऊ शकतात. महाराष्ट्र व्यतिरिक्त तेलंगणा, आंध्र प्रदेश, पंजाब आणि हरियाणा यांसारख्या राज्यांनीही आपापल्या OBC यादीत नव्या जातींचा समावेश करण्यासाठी केंद्राकडे शिफारशी पाठवल्या आहेत. उदाहरणार्थ, तेलंगणाने 40 जातींचा समावेश प्रस्तावित केला आहे, तर हरियाणाने गोसाई समुदायाचा समावेश मागितला आहे. यावरून हे स्पष्ट होतं की OBC यादीत समावेश ही देशभरातील एक महत्त्वाची प्रक्रिया आहे.
आता सर्वांचं लक्ष केंद्र सरकारच्या निर्णयाकडे आहे. जर या 29 जातींचा समावेश केंद्रीय यादीत झाला तर महाराष्ट्रातील सामाजिक समीकरणं बदलू शकतात. ग्रामीण भागातील समुदायांना याचा मोठा फायदा होईल, पण त्याचवेळी सामाजिक आणि राजकीय तणावही वाढू शकतो. येत्या काही महिन्यात याबाबत अधिक स्पष्टता येईल. OBC यादीत 29 नव्या जातींचा समावेश करण्याचा प्रस्ताव हा सामाजिक न्याय आणि समावेशकतेच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. यामुळे अनेक मागास समुदायांना मुख्य प्रवाहात येण्याची संधी मिळेल, पण त्याचवेळी यामुळे निर्माण होणाऱ्या आव्हानांचाही विचार करणं गरजेचं आहे. केंद्र सरकारचा अंतिम निर्णय या प्रक्रियेचं भवितव्य ठरवणार. तुम्हाला या विषयाबाबत काय वाटतं? आम्हाला तुमचं मत कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अजून तुम्हाला काय वाटतं, या 29 जाती OBC समाजात नक्कीच समाविष्ट होणार का, की अजून काही आव्हानं त्यांना बघायला मिळणार? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.